सकर मंक्रांती, मकर संक्रांत काय, सकर मकर क्रांती, कोणास का मकर क्रांती, सकर मकरांत, सकर मकर सकर क्रांती काय आज मकर संक्रांती, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. गोड गोड खावा, तिळगुळ बोला. आई काय बोला आणि काय करा, <laughs> गलती से मिस्टेक. मित्रांनो नमस्कार आहे, नमस्कार. परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज काय आपण कामाला नाही काय नाही, आज घरीच होतो ना. मला व्हिडिओ काढायला काय टाईमच भेटला नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा, भल्या मोठ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कसं गोड गोड, कडू बोलायचं नाही. ते आपले जे असतात बघा नातेवाईक, त्यांना आपण किती जरी तिळगुळ दिला, त्यांना गुळात आणि साखरेत जरी बुडवून काढला तरी ते काय गोड गोड बोलणार नाही आहेत. तर आपली माझी यूट्यूब फॅमिली मला लय गोड गोड बोलते. तर त्यामुळं सर्वप्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मागं कोण तुम्हाला वाटत असं हा कोणत्या बिळात शिरला आज. हे गल्लीचं असं आहे, इथून रस्ताच असा आहे. हे दुसरे म्हणजे ज्या साईडला आपण जातोय ना तर तिथून तसं आहे. ओय तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमची वहिनी आहे समोर, तिला तसं म्हटलंय मी. तर लय काळाभोर दिसत असेल का नाही, कामाला नाही आज तरी पण काय मला काय व्हिडिओ काढायला भेटलाच नाही. बाहेर इकडं तिकडं इकडं तिकडं हेच चालूच होतं माझं. आता चालू आहे जरा बाहेर गावामध्ये, मारतो की फेरी. हा ना, सगळे तर माझ्या तोंडाकडे बघून हसायला लागलेत. माहीत झालं असेल की यानं आता चालू केलं आहे काय तर काय ना काय व्हिडिओ तर भरतोय किंवा लाईव्हवरती तरी बोलतोय. तर असू द्या, काय का म्हणा. हे आहे आमचं गाव, खूप छान असं गाव आहे आमचं, भलं मोठं गाव आहे. पण तुम्हाला काय गाव पण दिसत नाही आणि घरं पण दिसत नाही. झाडांची संख्या खूप आहे आमच्या गावामध्ये, झाडं भरपूर असे आहेत, त्यामुळं तुम्हाला काय दिसत नाही आहे. तर आपल्याला झालेले कामाची सवय, तर कामाच्या ठिकाणी जावंसंच वाटते ना, करमत नसते. तर मी आलो आहे बघा आमच्या ट्रॅक्टर मालकांच्या घरी, म्हणजे आम्ही आमच्या गँग मेंबर्सकडे. तर इथं थोड्याशा गप्पा मस्ती करून इथून निघून जातो पाटमणी. तर परत एकदा तिळगुळ घ्यान गोड गोड बोला. हां हां, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोडं लेट झालं माझ्याकडून, पण थेट झालं का नाही तुमचा हात दादा कधी पण लेट का होईना पण थेटच निरोप देत असते. मेहंदी काढली होती हातावरती, तसला डिझाईन काढला होता गिचमीड कालवा काय मी लगेच धुवून टाकलं, कारण मला बाहेर जायचं होतं. गाडीवरती बसताना धुवून टाकली. आणि हे आमचं गाव कसं वाटतंय, कुठं दिसतोय तरी दाखवेल एखाद्या दिवशी. हां, तर चला मग काळजी घ्या, मस्त राहा. इथं ना इकडले लोक माझ्या तोंडाकडं बघायलेत, तर त्यामुळं करून टाकतो आता बंद. ते पण समोर बसलेले आहेत, तिथं जाऊन येतो, थोड्याशा गप्पा मस्ती करून येतो. आणि सण वगैरे साजरा झाला का? आणि मला तर काही जास्त गोड आवडत नाही, शेंगदाण्याची पोळी वगैरे मस्तपैकी बनवायला होतं, तेच खाल्लं. तर तुमचा कसा काय झाला सण सूद त्योहार?
आता ना लईच लोक बघायले तोंडाकडं. तर आता tata bye bye, good bye bye, good bye bye, good bye bye bye. तिळगुळ घ्या न गुडगुड बोला, तिळगुळ घ्या न गुडगुड बोला. मकर संक्रांती, मकर संक्रांती काय सकर संक्रांती, मकर संक्रांती, सकर संक्रांती, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.